आता काल माझ्याकडे शेतकरी आलेली, एक एक महिला आलेली, ती म्हणली मी मुंबईला राहत होते, माझं लग्न झालेलं, माझ्या नवऱ्याला पगार वीस हजार रुपये होता मुंबईला, सुट्टीला म्हणून मी गावाकडे आले यात्रेला, आणि बायचान्स तुमचं ट्रेनिंग लागलेलं होतं, मी आले इथं ट्रेनिंग घेतलं, त्या दिवशी ठरवलं मुंबईला जायचं नाही.
हं. हं. हं.
मग घरची जी गावठी जनावर होती ती मी करायला सोडली. नवऱ्याला म्हणले जावा तुम्ही नोकरीला, मी गावात राहणार म्हणले. मुंबईत राहिलेली वाढलेली मुलगी मी म्हणली तिथंच राहणार म्हशी पाळायला.
त्यांनी हं, म्हशी पाळल्या.
झालं, एक सीझन गेला, पुढल्या सीझनला परत यात्रेला नवरा आला. मग ती घरची सगळी लोक ही राहायला आली. म्हणली तुला आता काय प्रेझेंट पाहिजे तुझ्या वाढदिवसाला?
हां.
म्हणली मला म्हस एक घेऊन दे म्हणली हरियाणाची.
बर. हां.
त्यांनी एक लाख दहा हजारची म्हैस सगळ्यांनी मिळून फॅमिलीने घेऊन दिली.
हां.
त्या म्हशीवर त्यांनी सात म्हशी केल्या.
हं.
परवा माझ्याकडे ती पुन्हा ट्रेनिंगला आलेली, माझ्या पाया पडली, सर म्हणली माझ्या आयुष्यात मोठा बदल तुमच्यामुळे झाला म्हणली.
हं.